वाशीम जिल्ह्यातल्या Karanja Lad येथे भीषण अपघात. कारंजा मंगरूळ मार्गावर शिक्षक कॉलनीजवळ घडला अपघात. अज्ञात दुचाकी स्वाराची 54 वर्षीय व्यक्तीला जबर धडक. रस्त्याच्या कडेला असणाऱ्या मटण दुकानामधून बाहेर निघताच सुसाट वेगाने येणाऱ्या वाहनाच्या धडकेने 54 वर्षीय व्यक्तीचा घटनास्थळीच मृत्यू. धडक देऊन दुचाकीस्वार घटनास्थळावरून पसार. शहरातील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमणामध्ये असलेली दुकाने ठरत आहे कर्दनकाळ. नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांच्या डोळ्यावरची पट्टी कधी सुटणार? अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.